पुण्यातील सिंहगड रोड क्षेत्रीय कार्यालयांतर्गत येणाऱ्या हिंगणे आरोग्य कोठीत तात्पुरत्या स्वरूपात नेमलेल्या बिगारी मुकादमाच्या त्रासाला कंटाळून आरोग्य कर्मचाऱ्याने विषप्राशन केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. वारंवार मागणी करूनही या ठिकाणी जबाबदार मुकादम नेमला गेला नसल्याचा आरोप संघर्ष सेनेने केला आहे. पाहुयात नेमकं काय आहे सविस्तर प्रकरण.
लोक मानसिक त्रास देतात हो लई. घरी कामगार बसवून पैसे खात्यात आणि दुसऱ्याकडून कामं करून घेतात. आणि याच्या संग बोलायचं नाही, त्यांची ज्याच्या संग काय खरखर झाली असेल त्या संग बोलायचं नाही. त्या संग बोललं की मग त्याला डोळ्यावर धरून त्याला लई टॉर्चर करतात, मानसिक त्रास देतात.
कोण कोण घेते?
महेश लोंढे, उमेश कांबळे, चंदन सोनवणे अशी त्यांची नावं.
आरोग्य निरीक्षक.
हे काय नाव हे निकम साहेब, निकम साहेब, निकम साहेब.
कोण निरीक्षक? कुठे झाला हा प्रकार?
कोटीवरच झालाय.
नाव सांगा.
मी म्हणलं त्यांना, बाबा माझा बाबा भाऊ ॲडमिट आहे एक, तात्पुरतं मुलाला सांगतो, माझं मी मी काम करतो, मुलाला गाडी वगैरे चालवणंच बरोबर आणतो, मला सांधेवात आहे. माझा भाऊ नाईक हॉस्पिटलमध्ये त्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे, हात तुटलेला आहे, तोपर्यंत जाऊन येतो म्हणलं. नाही नाही म्हणलं, तुम्हीच काम करायचं. मी करतो म्हणलं, थोडंफार ॲडजस्ट करा, काय नाहीत करत हो साहेब. माझ्या आई घरी ऑक्सिजनवर आहे, माझा भाऊ नाईक हॉस्पिटलमध्ये ॲक्सिडेंटमध्ये आहे, थोडं मला तिकडे लक्ष द्यावं लागतं, तिचं संडास बाथरूम मलाच काढावं लागतंय साहेब. हा. थोडंफार हे केलं तर काय होतंय त्याला. नाही नाही म्हणले. मग म्हणलं मी घरच्यांना बोलवू. नाही नाही, ते तुम्हाला अधिकार नाही, ते आम्ही बघू. 3-3 4-4 लाख रुपये खात्यात साहेब हे लोक. बरं एवढं
पोलीस आले का?
येतील.
खबर दिली का? ठीक आहे, तुमचं नाव?
विष्णू लक्ष्मण कसबे,
कुठे काम करता नक्की?
हिंगणे, सिंहगड क्षेत्रीय कार्यालय.
हिंगणे. किती दिवस झाले? किती वर्ष काम करताय तिथे?
मी आता पहिलं 10 वर्ष करत होतो, अशाच त्रासाला कंटाळून मी गेलतो. परत मी तिकडे राहायला आल्यामुळे तिथं मी बदली करून घेतली.
हं, हं.
ते 3 महिन्यात परत त्यांनी हा तोच प्रकार चालू केला साहेब.
ओके. नक्की कशा प्रकारचा त्रास देतात ते?
जे घरी कामगार बसलेले आहेत त्यांचीसुद्धा कामं आपल्याकडूनच करून घेतात.
ओके.
हो.
अ,
आणि टॉर्चर करतात जास्त. जे त्यांच्या जवळचे त्यांना कमी कामं आणि आपल्याला जास्त कामं देतात.
हं,
त्यांची हांजी हांजी करणाऱ्याला ते कमी कामं देतात.
हं, हं, हं.
आज आम्हाला गुलामगिरीत जगायचं नाही साहेब.
कोणत्या प्रकारची कामं असतात तुमचे?
कचरा उचलण्याची, वरला सुका करण्याची, टेम्पो भरण्याची, छोटा हत्ती, घंटा गाड्या अशी कामं असतात आमच्याकडं.
हं, हं, हं. अच्छा.
ढीग भरण्याची.
मुकदम नाही आहे तुम्हाला?
मुकदम नाही आहे. हेच जे आहेत ना बिगा अशीच पोर आहेत हो, चालवतात आणि त्रास देतात. कुणाचा त्यांच्या पाठीशी हात आहे ते काय माहिती नाही साहेब.
नाही होईल त्यांचा सगळं आता खुलासा.
त्यांच्या पाठीशी कुणाचा हात आहे ते बघा तरी.
भीतच नाही तो जराशी, किंमतच नाही माणसाची. छातीत दुखायला लागलं तरी म्हणतात कामं करायची, पण नाही अजिबात सोडत नाहीत. आजारी पडलं तरी माणसं.
कोटीला किती लोक हजर असतात?
अहो खूप कमी लोक हजर असतात, 30 25 25 30 30 लोक घरी बसून आहेत आणि त्यांची कामं आमच्याकडूनच करून घ्या.
त्यांच्या हजेरी लागल्या जातात का?
अहो मग त्यांचे डिवाईससुद्धा लपवतात हे लोक. डिवाईस लपवून हे करतात, ते संकटच घेऊन फिरतात. त्या महेश लोंढे म्हणून आहे, खूप आहे.
ठीक आहे.
फुल टेन्शन देतात हे नाही का, म्हणजे कामावर वगैरे गेलं ना येऊ नको वगैरे म्हणतात आणि आलं तरी काम करू नको म्हणतात, घरी बसा म्हणतात आणि पैशाचे भ्रष्टाचार करतात नाही का. आणि मी जरी गेलो तरी मलासुद्धा धाकात ठेवतात, हे करू नको ते करू नको, कामाला येऊ देत नाही.
साधारणतः किती दिवसापासून हा प्रकार चालू आहे?
4 महिने झाले याला.
4 महिने झाले.
हो.
आणि कुठले कुठले अधिकारी सामील आहेत, काय त्यांच्या बाबतीत काय प्राथमिक माहिती?
अधिकाऱ्यांचं माहीत नाही आहे, पण मुकदम वगैरे माहिती आहे. चंदन सोनवणे, महेश लोंढे आणि उमेश कांबळे हे मुकदमगिरी, मुकदम नसतानाही मुकदमगिरी करतात आणि
नक्की कसा अत्याचार करायचे, काय व्हायचं म्हणजे नक्की त्या बाबतीत काय सविस्तर सांगू शकशील का?
टेन्शन फुल दबाव देतात ते. त्यांच्यामुळं आम्हाला नाही का घरी आले ना ते, त्यांनी 4-5 दिवस झाले जेवत नाही नीट, त्यांना धमकी वगैरे शिवेगाळी करतात, असं चालू आहे त्यांचं. काय घरी हेच
आणि आधी काय त्यांनी कल्पना दिली का की मी अशा स्वरूपाचं कुठलं पाऊल उचलणार आहे किंवा काय किंवा काय?
नाही नाही ते नाही सांगितलं.
आधी काय कल्पना दिली नव्हती, अचानक झालेलं आहे.
नाही नाही. हो, अचानक.
ॲक्च्युली ज्यावेळेस सकाळी पहाटे 5 वाजता लोक घराच्या बाहेर पडतात त्यावेळेस त्या कर्मचाऱ्याला अनेक प्रॉब्लेम असतात. घरातले असतात, मुलांचे असतात किंवा मानसिक त्राससुद्धा असतो आणि कामामध्येही काही अडचणी निर्माण होत असतात. त्या अनुषंगाने नेमकं आज जो प्रकार या ठिकाणी घडलेला आहे त्या प्रकार नेमका कशासाठी घडला आहे, कशामुळं घडला आहे आणि कोणामुळं घडला आहे याची जर माहिती घेतली तर जो दोषी आहे त्याच्यावर युनियन म्हणून आम्ही ठामपणाने त्याच्यावर कारवाई करणारच. पण आम्ही युनियन म्हणून कोणाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न अजिबात करणार नाही. आणि तो अधिकारी असू द्यात या कुणी का असाना, या शहरातला नागरिक असू द्यात, जो कर्मचाऱ्यांच्या बाबतीत चुकीच्या पद्धतीनं वर्तणूक करतो किंवा मानसिक त्रास देतो, नाण्याच्या दोन्ही बाजू आम्हाला युनियन म्हणून प्रखरतेने बघाव्या लागणार आहे आणि त्या बघूनच आम्हाला युनियन म्हणून दोन्ही कर्मचारी आमचेच आहेत, मुकदम बी आमचाच आहे, सेवक बी आमचाच आहे. नेमकं कशामुळे या गोष्टी घडल्यात हे आम्हाला नाण्याच्या दोन्ही बाजू बघून पुढं निर्णय घ्यावा लागणार आहे, अशी या ठिकाणी मी ठामपणे.
पण जेव्हा ऑफ कॅमेरा आम्ही इतर कर्मचाऱ्यांशी पण काही तुमचा संवाद साधला तर मग ते पण सांगतायत की काही लोकांच्या छातीत त्रास होत आहेत, काही लोकांना त्रास होतोय. त्या बाबतीत आपण काय सांगणार?
नाही, आता लोक कामं करतात, लोकांची वय पाहिली पाहिजे. आणि हे काय यंत्र नाही आहे की ते 12-12 तास आणि 24 तास काम करू शकाल. प्रत्येक माणसाला, प्रत्येक कर्मचाऱ्याला डोक्याच्या केसापासून तर पायाच्या तळव्यापर्यंत काही ना काहीतरी शारीरिक व्याधी असतात आणि त्या शरीराच्या कुवतीप्रमाणे त्याला काम हे करणं आणि करायलाच पाहिजे. आणि त्या कुवतीप्रमाणे सुद्धा तो त्याच्या पद्धतीने काम करत असतो आणि या शहराला सेवा देत असतो. आणि सेवा देत असताना जर कर्मचाऱ्यांकडनं अशा प्रकारच्या काही गोष्टी घडत असतील तर युनियन म्हणून आम्हाला दोन्ही बाजूनी पाहावं लागणार आहे की नेमकं कर्मचाऱ्याला प्रॉब्लेम काय होता, कशामुळं ही भूमिका त्यांनी घेतली, घरातला त्रास होता का त्याच्या फॅमिलीचं टेन्शन काय होतं का कामामधलं टेन्शन होतं, याची आम्हाला शहानिशा करावी लागेल, त्याप्रमाणे आम्हाला भूमिका घ्यावी लागेल.
युनियन कसबेंच्या मागं तेवढ्याच ठामपणे उभी राहणार आहे का? आणि जर का त्रास होत असेल तर मग जे वरिष्ठ अधिकारी किंवा काय त्यांच्यावरती काय ॲक्शन घेतली जाईल?
हे बघा, महानगरपालिकेचा मोठा अधिकारी जरी असला तरी तो आमचा कर्मचारी आणि सभासद आहे आणि बिगारी जरी असला, झाडूवाली जरी असली तरी ती आमची सेविका आहे, सभासद आहे. या नात्यानंच आम्ही दोघांच्या विषयी गांभीर्याने दखल घेऊन या विषयामध्ये लक्षवेधित करणार आहोत.